बघा, संध्याकाळच्या पार 4:30 वाजले तर बघा आमच्या तर पावसाने हजेरी लावली आहे. काय पाऊस येतोय या का इथे तर आला पाऊस, त्याला मापच नाही पावसाला. हे आमचं गिनी गोल या. हे काय इथं गाय आहे, इथं गोठा आहे आमच्या गायांचा. आणि इथं मरणाचा पाऊस झालाय हा का बेमाप पाऊस. म्हटलं पाणी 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 साचलं या. घास कापाय जायचं होतं आणि कशाचं काय घास नाही आणि काहीच नाही. पावसानं जवळ हजेरीच लावली. हो का कोंबड्या कशा पावसाला पावसात येऊन इकडं बसल्या शेडमध्ये. इकडं कोंबड्याचं ह्या का इकडं दिसतंय हे कोंबड्यांचं. पिल्यांना ताप दिला, नको नकोच केलाय. हिडीव टाकायचं म्हणलं त्याला लाज वाटते या. म्हणतो हिडीव टाकू नको, अजिबात हिडीव टाकू नको, त्याला लाज वाटते या. आता इकडं मला बडबड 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 धिंगाणा मस्ती करून इकडं जाऊन बसला या. कसा बसला या बरं या. हा बघ. त्या अंतुल्या गाई येली आमची. अंतुल्या झालाय अंतुल्या, बैल झाला बैल. काय गायांना आता कुठे टाकली? मुलगाच टाकले.